महसूल प्रशासनाच्या नियंत्रणाच्या अधीन राहून लोहा तालुक्यातील येळीच्या रेती धक्क्यावरून वाळू उपशाला अधिकृत परवानगी देण्यात आली. गोदावरीच्या पात्रातून लोहा तालुक्याच्या येळीच्या बाजूने सेक्शन पंपाच्या सहाय्याने चोवीस तास रेतीचा उपसा चालू असून दिवसा मात्र येळीच्या क्षेत्रातून, संध्याकाळी मात्र महाटीच्या क्षेत्रातील नदीपात्रातून रेती परवाना धारकांचा राजरोसपणे महाटीच्या क्षेत्रातून रेती उपसा सर्रासपणे होत आहे. याकडे मात्र मुदखेड तालुक्यातील महसूल प्रशासनाचे संबंधित जबाबदार अधिकारी आर्थिक व्यवहारात गुंतून असल्याने सोयीस्करपणे दुर्लक्ष करीत आहे. मुदखेड तालुक्याच्या क्षेत्रातून रेती उपसा करण्यासाठी कसलीच परवानगी नसताना देखील रेती उपसा चालू आहे. या रेती उपसास मुदखेड तालुक्याचे उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, पोलीस पाटील, सरपंच हे जबाबदार असून अधिकारी हे अर्थपूर्ण दृष्टीने दुर्लक्ष करून मुदखेड तालुक्यातील रेती चोरीवर पांघरून घालत आहे. प्रशासनाच्या निर्देशानुसार सकाळी सहा ते सायंकाळी सहा या वेळेनुसार उपसा करण्याची परवानगी असताना रात्रंदिवस रेती उपशाला लोहा तालुक्यातील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी हे मलिदा मिळेल या अपेक्षेतून रात्रीच्या रेती उपशाला मूक संमती देत असल्याचे येळी आणि महाटी परिसरातील नागरिक याबाबत उघडपणे बोलत आहे. या नियमबाह्य विषयावर कोणाचे नियंत्रण नसल्याचे प्रस्तुत घटनाक्रमावरून स्पष्ट होत आहे. मांजरीच्या गळ्यात घंटी कोण बांधावी या उक्तीप्रमाणे येळीच्या रेती घाटाचा प्रकार चालू आहे. याकडे जिल्हा प्रशासन लक्ष देईल का असा प्रश्न सर्वसामान्यांतून उपस्थित होत आहे. maharashtra T V twenty four साठी कमलाकर बरकमवार, NANDED.